आमच्या वहिनी, तुमचे लोकप्रिय उमेदवार सुनेत्रा पवार वहिनी, इथे उपस्थित सर्व माझे बंधू भगिनी, तरुण मित्रांनो आणि माझे पत्रकार मित्र, आज खऱ्या अर्थानं फार महत्वाचा दिवस आहे बारामतीकरांच्यासाठी आणि या संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणासाठी एक नवीन वळण देणारा आजचा हा दिवस आहे. अनेकांना आश्चर्य वाटत असेल की प्रफुल्ल पटेल या मंचावर आज कसे, हा प्रश्न 2 जुलैलाच संपलेला होता, पण तरी देखील पुण्यामध्ये लोकांनी मला सदैव एक वेगळ्या भूमिकामध्ये पाहिला होता. मित्रांनो, अजित दादा आणि मी संसदेच्या राजकारणाचा प्रवास एकत्र सुरू केला. 91 मध्ये आम्ही दोन्ही लोकसभेवर निवडून गेलो. त्याच्यानंतर पवार साहेब देशाचे रक्षा मंत्री झाले आणि त्याच्यानंतर अजित दादा त्यांच्या जागेवर बारामतीचे आमदार झाले. सांगायचा तात्पर्य एवढाच आहे की आपण एका वटवृक्षाच्या सावलीखाली आम्ही कामाची सुरुवात केली, पण कधी ना कधी हे पण लोकांनी समजायला पाहिजे की मागील 33-35 वर्षापासून या भागाच्या आणि बारामतीच्या विशेष करून जनसामान्यांचे प्रश्न असो किंवा आज बारामतीची विकासाची जी ख्याती आहे त्यामध्ये अजितदादाचा सर्वात मोठा योगदान आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. मित्रांनो, आम्ही काही अचानक काही रात्री एक निर्णय केला आणि सकाळी काही वेगळं तुम्हाला चित्र पाहायला मिळालं असं नाही आहे. अनेक वर्षानुवर्षापासून देवेंद्रजी तर 2014 पासून मुख्यमंत्री असताना त्यांनी आमची भूमिका ते आमची पाहिलेली आहे. अनेक वेळा आमची भूमिका कभी आगे कभी पीछे, कभी दाहिने कभी बाएं, हा भूमिका असल्यामुळे अनेक वेळा संभ्रम निर्माण करण्याचं काम सुद्धा या महाराष्ट्रामध्ये झालं आणि खास करून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अनेक वेळा नुकसान सुद्धा या बदलत्या भूमिकामुळे झालेलं आहे. मित्रांनो, मी एवढाच म्हणेल की आज जो आम्ही निर्णय केला आहे ते या देशाच्या, महाराष्ट्राच्या, पुण्याच्या आणि बारामतीच्या भलेसाठी आणि विकासासाठी केला आहे. आज देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्व आज सगळ्यांनी, भारताने तर स्वीकारलेलाच आहे, पण भारताच्या बाहेर सुद्धा या जगामध्ये आज नरेंद्र मोदी यांनी एक वेगळी ख्याती या भारताची त्यांनी निर्माण केली आहे. आणि त्यामुळे आज विकासाच्या वाटचाल बरोबर आपणही त्या प्रवाहाबरोबर चालावं ही महत्वाचा एक निर्णय आम्हाला घ्यावा लागला. आज ही काळाची गरज आहे. आपण किती दिवस म्हणजे विरोधा बाकाचा बसायचा काही प्रश्न नाही आहे. अजितदादा, आम्ही सगळे लोक अनेक वर्षानुवर्ष विरोधी बाकावरही बसलेलो आहोत. काही सत्तेची हवसासाठी कोणी गेलो नाही. सत्ता येते जाते. सत्ता अनेक वर्ष अजितदादांनी पण भोगलेली आहे. आम्ही पण 10-10 वर्ष तिथे संसदेमध्ये राहिलो. आज 33 वर्षापासून मी पण खासदार म्हणून सतत कार्य करत आलेलो आहो. प्रश्न सत्तेचा नाही आहे, सत्ता बरोबर प्रवाहाचा पण प्रश्न नाही आहे, पण देशाचा कधीतरी विचार आपण करणार की नाही? आज आपण पाहतो देशामध्ये चित्र काय आहे. इंडिया अलायन्स, इंडी अलायन्स कोण आहे त्यांच्या एकत्र काम करण्याची आज क्षमता नाही, एकमेकांच्या बरोबर बसण्याची तयारी नाही. त्यांना विचारलं की कोण आता बनणार, आम्ही नंतर ठरवू, पहिला निवडून येऊ, नंतर ठरवू की आमचा नेता कोण. बरोबर कसा आहे का? आता आपल्याला आपल्या मुलाचं लग्न करायचं असेल, त्यांना आपण घोड्यावर बसवतो, लग्नाच्या मंडपावर घेऊन जातो, नंतर आपण शोधायला बसतो की आता कन्या कोण, तेव्हा शोधायला बसतो का? आज प्रश्न असा आहे की आपण आपल्या समोरचा प्रतिद्वंदी कोण एवढा तरी आपण जाणलं पाहिजे का नाही? आज देशामध्ये नरेंद्र मोदी बनाम कोण माहित.
अनेक असे प्रयोग करून बघितलेले आहे आणि नेहमीच ते म्हणजे ते प्रयोग फेल झालेले आहे. त्यामुळे एक आपल्याला योग्य रीतीने विचार करण्याची ही वेळ आली. दुसरं मला सांगायचं आहे, आता सुनेत्रा वहिनी आमचे उमेदवार आहे, दादा ने तुमच्या करता का नाही केला आहे हा प्रश्न मी तुम्हाला विचारू इच्छितो. मित्रांनो, आज जो माणूस रात्र दिवस माझ्या बारामती, माझ्या पुणा, माझ्या महाराष्ट्र याचा भला कसा होईल, गोर गरीब सामान्यांचा विकास कसा होईल, त्यांचे प्रश्न कसा सुटतील, त्या
काँग्रेस पक्षाचे आणि आरपीआयच्या विजयराव बापू शिवतारेजी, बाकीचे सगळे नेतेगण, विशेषतः पुणे जिल्ह्याच्या बाहेरून आलेल्या सर्व मान्यवरांचं, जगामध्ये देशाला 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था केली, आता त्यांना ती तिसऱ्या क्रमांकावर आणायची आहे. खूप काही त्यांना तरुणांच्या करता करायचंय, तरुणांच्या करता करायचंय, गरिबा करता करायचंय. तो जाहीरनामा सगळा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आज खरं तर आपण फक्त बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्रा पवारांचा फॉर्म भरणार आहे, परंतु इथं मुरलीधर मोहोळ आमचे पुण्याचे उमेदवार महायुतीचे, आमचे श्रीरंगआप्पा बारणे मावळचे उमेदवार, शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे फॉर्म नंतर भरले जाणार आहे, कारण त्या निवडणुका 13 तारखेला आहे, 13 मे मतदान, आपलं मतदान 7 मेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला फार आता कमी दिवसामध्ये अधिक काम सगळ्यांना करावं लागणार आहे. देवेंद्रजींनी, एकनाथरावांनी वेगवेगळ्या घटकांना, कारण अनेक वर्ष आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढत होतो आणि त्याच्यामुळं आम्ही तिघांनी बसून जिथं कुठं काही अंतर वाढलं, अंतर पडलंय ते कमी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमचे विजयबापू शिवतारे असतील, त्याच्यामध्ये आमचे हर्षवर्धनजी पाटील असतील, त्यामध्ये आमचे राहुल कुल असतील, किंवा त्याच्यामध्ये चंद्रअण्णा असतील, किंवा त्याच्यात रंगीन काका असतील, अनेकांची, आणि सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या नेत्यांच्या आग्रहाला, त्यांच्या विनंतीला मान दिला आणि एक चांगलं वातावरण आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीला पोषक अशा प्रकारचं वातावरण प्रत्येक मतदाराच्या पर्यंत पोहोचून मताधिक्य कसं वाढेल याकरता प्रयत्न केला गेला पाहिजे. सभा होतील. मी आठवले साहेबांना पण विनंती केली की तुमची सभा बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूरला, दौंडला, बारामतीला अशा विविध भागामध्ये आम्हाला पाहिजे ते देतो म्हणले.
देवेंद्रजींच्या काही सभा होतील, इतर नेते मंडळींच्या सभा होतील, आम्ही लोक पण सभा करू, परंतु त्या त्या भागातले मतदार, त्या वाडी वस्तीवरचे हे मतदारांना आपल्याकडे वळवण्याचं काम हे तुम्हाला मला करावं लागणार आहे. मित्रांनो, ही निवडणूक देवेंद्रजींनी सांगितलं तसं नरेंद्र मोदी वर्सेस Rahul gandhi अशी निवडणूक आहे. कारण नसताना त्याच्यामध्ये भावकी आणण्याचा प्रयत्न केला जातो, कारण नसताना मतदारांना भावनिक बनवण्याचा प्रयत्न केला जातो. काही लोकांच्या घरी जाऊन त्यांना थोडंसं आपलंसं करण्याचा प्रयत्न केला जातो. बाबांनो, ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, सहकारी संस्थांच्या निवडणुका, मार्केट कमिटीच्या निवडणुका, बँकांच्या निवडणुका या वेगळ्या असतात. आमदारकीची निवडणूक राज्य कोणाच्या हातामध्ये द्यायचं ते असते आणि लोकसभेची निवडणूक देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची असतात ते असते. म्हणून फार विचारपूर्वक आपल्याला महाराष्ट्रामध्ये महायुतीचं कमळ असेल, धनुष्यबाण असेल, घड्याळ असेल किंवा परभणीला आमची शिट्टी असेल, अशा प्रकारच्या खुणा घेऊन आपण 48 उमेदवार उभे केले. अरे ती शिट्टी नाही, ती वाजवायची शिट्टी, पोलिसांची शिट्टी. अशा पद्धतीनं एकंदरीत आपल्याला काम करायचंय. अजिबात हलक्या कानाचं राहू नका. माझी विनंती आहे की या बाबतीमध्ये काही जणांना सांगतात, इथं माझे काही सरपंच उभे आहेत, त्यांना काहींनी सांगितलं, अरे आत्ता आम्ही एकमेकाच्या विरोधात लढतोय, पुढे आम्ही एकत्र येणार, कशाला विरोध घेताय? हे निव्वळ बनवाबनवीचं काम आहे. त्यांच्या विचाराची एक रस्ता आम्ही सगळ्यांनी पकडलेला आहे. विकास प्रमुख, विकास पुरुष या नात्याने नरेंद्र मोदी साहेब चांगलं काम करतायत, त्या रस्ता आम्ही पकडलेला आहे. त्याचा फायदा आपल्याला आपल्या महाराष्ट्राला करून घ्यायचा आहे, आपल्या पुणे जिल्ह्याला करून घ्यायचा आहे, आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाला करून घ्यायचा आहे. कुठं काही आम्ही भाषणं केली की त्याच्यातनं वेगळा अर्थ काढला जातो. मराठी भाषा पाहिजे तशी बोलले जायचे, पाहिजे तसा अर्थ काढला जातो. मधी विजय बापू शिवतारे यांनी एक मोठी सभा एकनाथरावांची, आमची सगळ्यांची, त्या दिवशी देवेंद्रजींना येता आलं नाही. मला वाटतं अमित शहांची एक सभा होती, तिथं त्यांना थांबणं गरजेचं होतं. आणि तिथं आम्ही सांगितलं की आम्ही गुंजवणीचं पाणी आणणार, आम्ही वीरचं ओव्हरफ्लोचं पाणी जे कर्नाटकाला वाया जातं ते आम्ही दुष्काळी भागामध्ये पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंडच्या परिसरामध्ये आणणार. खडकवासल्याचं वरसगाव पानशेत, खडकवास, टेमघर हे पाणी जे कमी पडतंय त्यामध्ये सतत मी असेल, राहुल कुल असेल, आमचा दत्तमामा भरणे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, रमेश थोरात असतील, आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये प्रयत्न करतोय. जलसंपदा मंत्री या नात्याने जयंत पाटील, जलसंपदा मंत्री या नात्याने Devendr fasnvis यांनी देखील त्याला होकार दिलेला आहे. ती बैठक एकनाथराव शिंदे, Ajit pwar, देवेंद्रजी अशी झाली. आता देवेंद्रजी त्याच्यात काय काढलं, भोरवेल्लाला कळवतायत, बघा तुमचं पाणी चालवलं. मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, थोड्या वेळात मुख्यमंत्री येतील, त्यांना मी त्यांच्यावर जाणार आहे सातारला, मी आणि देवेंद्रजी, त्यांना मी सांगेन हे सगळी कामं करत असताना जनतेचा कुणाचाही तोंडातला घास किंवा त्या त्या भागामध्ये दिलेलं पाणी, त्या त्या भागातल्या लोकांना दिलेला हक्क हा आम्ही अजिबात हिरावून घेणार नाही. भोरचं पाणी भोरला देणार, वेल्ह्याचं पाणी वेल्ह्याला देणार. 3 खोऱ्याच्या पाण्याची मागणी केलेली आहे, ती देखील त्या ठिकाणी शिवगंगा खोर आणि इतर 2 खोरी ती पण देणार. तुम्ही म्हणाल एवढं पाणी कसं आलं तुम्हाला? हे पाणी वीरचं ओव्हरफ्लोचं आहे, हे पाणी गुंजवणीचं ओव्हरफ्लोचं आहे. नाजरा करा आणि त्याच्यामध्ये दिला. हे सगळे बंधारे आपल्याला भरायचे आहेत. त्याशिवाय त्या भागातल्या माझ्या शेतकऱ्याला, त्याशिवाय माझ्या त्या भागातल्या कष्टकऱ्याला कुठं आधार मिळणार नाही, कुठं मदत होणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या. त्याला पैसा लागणार आहे, निधी लागणार आहे. राज्य सरकारचं बजेट किती असतं ते मला देवेंद्रजींना, एकनाथरावांना माहिती आहे. ते कमी पडणार आहे. त्याकरता केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आलं पाहिजे. मागं गेल्या काही वर्षामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्राच्या सरकारच्या विरोधातला खासदार होता, त्याच्यामुळे निधी आला नाही. आता निधी येईल. गिरीश बापट साहेब आज आपल्या हयात नाही आहेत, मी त्यांना वापरून श्रद्धांजली अर्पण करतो. पण पुण्यामध्ये जायका प्रकल्प, मेट्रो प्रकल्प, त्याच्या संदर्भातली त्याची लांबी वाढवण्याचं काम, चौकातलं वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं एक जाळं ब्रिजचं निर्माण केलेलं गडकरी साहेबांच्या मदतीतनं हे काम, अशा प्रकारची करोडो रुपयाची कामं आपल्या पुण्यामध्ये त्या ठिकाणी झाली. STP पैसा आला, ETP पैसा आला आणि स्मार्ट सिटीचा पैसा आला. तो केंद्रात पैसा येतो. आज केंद्र सरकार तुमच्या कमी टक्के व्याजाने आपल्याला त्या ठिकाणी आणता येतो जपानचा, आपल्याला वर्ल्ड बँकेचा पैसा आणता येतो. परंतु त्याकरता केंद्र आणि राज्य सरकार यांच्यामध्ये समन्वय असावा लागतो, ज्याचा उल्लेख मगाशी आठवले साहेबांनी केला, इतर माझ्या वक्त्यांनी केला. म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. आज आपल्याला पाण्याची गरज आहे, आज दुष्काळ आहे. दुष्काळाच्या करता जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न आज प्रशासन करतंय. आचारसंहितेच्या काही मर्यादा आहेत, तो पण भंग होता कामा नये अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा चाललेला आहे. आज प्रचंड संख्येने तुम्ही आलेला आहात, परंतु आपण आता परत आपल्या आपल्या भागामध्ये जात असताना आपण अजिबात आपली जी महायुतीचे घटक आहेत त्या सगळ्यांना बरोबर घ्यायचं आहे. कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा आपण त्या ठिकाणी आकस करायचा नाही. त्यांच्याबद्दल एक सलोख्याची भावना आपण सगळ्यांनी ठेवायची आहे. आणि हे ठेवत असताना नॅशनल हायवे आणि इतर करोडो रुपयाचा निधी आणण्याचं काम हे आपल्याला करण्याच्या करता आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघातनं सुनेत्रा पवारांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून त्यांना विजयी करायचं आहे. मुरलीधर मोहोळांच्या कमळाच्या शेजारचं बटन दाबून त्यांना पुण्याकरता विजयी करायचं आहे. शिवाजीराव आढळरावांना शिरूर करता घड्याळाच्या शेजारचं बटन दाबून त्या ठिकाणी विजय करायचा आहे. आणि मावळामध्ये आपले श्रीरंगआप्पा बारणे त्यांच्या धनुष्यबाणाचं बटन दाबून तिथं त्यांना विजयी करायचं आहे. त्याकरता ही निवडणूक महत्वाची आहे. आम्ही विकास केला, कामं केली, परंतु त्या कामाला केंद्राची जोड पाहिजे. अजूनही रेल्वेचं जाळं आपल्याला निर्माण करायचं आहे. अजूनही 10 लाखाचं मुद्रा लोन 20 लाखापर्यंत आपल्या तरुणांच्या पर्यंत पोहोचवण्याच्या करता आपल्याला काम करायचं आहे. 3 कोटी घरं बांधण्याच्या करता सर्व जाती धर्माच्या लोकांना, गरिबांना हा घरबांधणीचा कार्यक्रमाचा फायदा करून देण्याच्या करता आपल्याला महायुतीला विजयी करायचा आहे. आपल्याला 80 कोटी जनतेला मोफत गरिबाला धान्य देण्याच्या करता आपल्याला महायुतीला विजयी करायचं आहे. आपल्याला तिथं नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे. मित्रांनो, कुठलाही जर काम करायचं असेल तर नेता खमक्या असावा लागतो, त्याशिवाय ते ह्या ठिकाणी होत नाही. नमस्कार, नमस्कार.
जे लाखानी मतं घेतात, लाखानी, शिवसेनेचे एकेकाळचे सहकारी, भोर वेल्हा मुळशीचे मागचे उमेदवार कुलदीप कोंडे देशमुख यांनी आज शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांची ताकद त्या पट्ट्यामध्ये किती आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि ती किमया विजयराव शिवतारे यांनी केलेली आहे, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. विरोधक कसा असावा लागतो ते ह्यांच्याकडे बघून आपण शिका आणि मित्र पण कसा असावा लागतो तो पण विजय बापूंकडे बघून तुम्ही शिका. एकदा मैत्री केली की पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण मैत्रीला अंतर पडून देत नाही, अशा पद्धतीचं काम विजय बापू शिवतारे यांचं आहे. आणि त्याकरता माझी तमाम देवेंद्र फडणवीसांच्या साक्षीनं या की कुठेही आपण कमी पडण्याचं काम करता कामा नये. आम्ही पण इतर भागात कमी पडण्याचं काम करणार नाही, शिवसेना पण करणार नाही, आरपीआय करणार नाही, रासपा करणार नाही. आपली आता एक चांगल्या पद्धतीनं युती झालेली आहे, त्याला कुठेही दृष्ट लागून द्यायचं काम आपल्याला होऊन द्यायचं नाही. आज देवेंद्रजींच्या प्रयत्नामुळं, निश्चितपणे एकनाथरावांच्या प्रयत्नामुळं, एकनाथ विजय बापू शिवतारे यांच्यामुळं आज माझ्या पुरंदर आणि हवेली लोकसभा मतदारसंघात ताकद वाढली. आपल्या मुळशी भोरवेल्हा मतदारसंघामध्ये कुलदीप कोंडे देशमुखांच्यामुळं निश्चितपणे आपली ताकद वाढलेली आहे, त्याबद्दल तिळमात्र शंका मनामध्ये बाळगायचं काही कारण नाही. मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं महायुतीमध्ये आणि शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. त्यांना तशाच पद्धतीचा मान सन्मान.